एक दुर्गम जंगल होते. त्या जंगलात विशाल असा राजवाडा होता. अतिप्राचीन असलेल्या त्या राजवाड्यात राजा आदित्यराज राहायचा. तो प्राचीन राजवाडा आपल्या एका विशिष्ट गूढ रहस्यासाठी प्रसिद्ध होता. रोज रात्रीचे बारा वाजले की राजवाड्यात वेगळ्या प्रकारचे खूप विचित्र व भीतीदायक असे आवाज यायचे. तेथील गावकरी म्हणायचे की तिथे त्या राजवाड्यात राजा हरिश्चंद्राचा आत्मा वावरतो. एके दिवशी एक अर्जुन नावाचा तरुण योद्धा त्या रहस्याचा मागोवा घेण्यासाठी राजवाड्यात गेला. रात्री त्याने पाहिले की राजवाड्यात अनेक लपलेली दारे आहेत. त्याने मोठ्या हिमतीने व हुशारीने ती दारे उघडली. दारे उघडताच तिथे त्याला एक प्राचीन जादुई तलवार आणि तिच्याच शेजारी एक सोनेरी चमकणारा कागद दिसला. त्या कागदावर लिहिले होते की या तलवारीने जो कुणी निस्वार्थीपणे सत्यासाठी लढेल त्याला अमरत्व मिळेल. अर्जुनाने ती तलवार उचलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती तलवार खूप जड झालेली होती. ती जादुई तलवार उचलण्यासाठी खूप प्रयत्न केल्यानंतर त्याच्या लक्षात आले की ती तलवार फक्त निःस्वार्थी व्यक्तीलाच उचलता येईल. आणि तो निःस्वार्थीपणे सत्यासाठी लढायचा निर्णय घेतो. त्या क्षणी ती तलवार उचलली गेली. तलवार उचलताच एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि त्या राजवाड्यातील रहस्य सुटले. राजा हरिश्चंद्राचा आत्मा मुक्त होतो.